नमस्कार मंडळी, मी तुमचा हेल्थट्यूबर आज नवीन एक असा सगळ्यांच्या आयुष्याशी निगडीत असा टॉपिक घेऊन आलेलो आहे, तो म्हणजे शुगर. शुगर लेवल संतुलित ठेवण्यासाठी आपल्या आयुर्वेदात असे काय काय घटक आहेत ज्याचा तुम्ही तुमच्या आहारात उपयोग करून घेतल्यास त्याचा तुम्हाला 100% फायदा होऊन जाणार. त्यातला पहिला आहे मेथीचे घटक, म्हणजे मेथीचे दाणे. मेथीमध्ये असं मिक्स होण्याची एक क्षमता असते त्याच्या मेथीच्या फायबरमध्ये, ज्यामुळे काय होतं आहे ते तुमच्या रक्तामध्ये त्याचं मेथीचे पाणी किंवा मेथीचा अंश जर मिसळला तर ते तुमच्या रक्तात मिसळणाऱ्या साखरेचं प्रमाण कमी कमी करत जाते. सकाळी काय करायचं, रिकाम्या पोटी एक चमचा भिजवलेलं मेथीदाणं खायचं, त्याचा फायदा होतो. आता दुसरं आहे जांभूळ. जांभळामध्ये जॅम्बोलिन नावाचं एक घटक असतं जे रक्तात आणि मूत्रात शुगर कमी करण्यात मदत करते. जांभळाच्या बियाचं पुरण तयार करायचं, दररोज एक चमचा घ्यायचा, त्याचा खूप फायदा तुम्हाला नक्की होऊन जाईल. पुढचा आहे गुडमार, म्हणजे याला मधुनाशिनी असे म्हणतात. कशामध्ये? आयुर्वेदामध्ये याला मधुनाशिनी असे म्हणतात, म्हणजे साखर नष्ट करणारं त्याचा असा अर्थ होतो. ही गोड खाण्याची इच्छा कमी होत करते आणि स्वादुपिंडातून म्हणजे पॅनक्रियाजमधून इन्सुलिन निर्माण होण्यास मदत होते याचा. पुढचा घटक आहे कारलं. कारल्यामध्ये चॅरेटिन किंवा पॉलिपेप्टाईड असते जे इन्सुलिनसारखंच काम करतं. रोज कारल्याची भाजी खा किंवा ज्यूस प्या, तुमची शुगर लेवल सगळ्यात बेस्ट ऑप्शन हाच आहे. तुमची शुगर लेवल एकदम कंट्रोलमध्ये येऊन जाईल. आणि नंतर पाचवा घटक आहे आणि तो शेवटचा घटक आहे, आवळ्यामध्ये व्हायटमिन सी आणि क्रोमियम असते जे इन्सुलिन आणि सेन्सिटिव्हिटी वाढवते. याचा रस किंवा पूड दररोज तुम्ही घेतली तर तुम्हाला ह्याचा पण खूप जास्त फायदा होऊन जाईल. आता तुम्हाला ह्याचं दैनंदिन वापर कसं करायचं त्याचा सोपा मार्ग सांगतो. सकाळी भिजवलेलं मेथीदाणा खायचं, नाश्त्यानंतर आवळ्याचा ज्यूस प्यायचा, दुपारी कारल्याची भाजी खायची, संध्याकाळी जांभूळ किंवा जांभळाच्या बियाचं पूड खायचं, रात्री गुडमारची हर्बल चहा प्यायचा. वैद्यकीय सल्ल्यानुसार घ्या पण ह्याचा. यासोबतच हलका व्यायाम, तणाव कमी करणं, झोप चांगली घेणं ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषध घ्यायला थांबायचं नाही, हे डिस्क्लायमर लक्षात ठेवायचं आहे. अजून एकदा सांगतो तुम्हाला, सकाळी नाश्त्यानंतर, दुपारी, संध्याकाळी आणि रात्री कधी काय खायचं आहे. सकाळी उठलं की भिजवलेले मेथीचे दाणे खायचे, नाश्त्यानंतर आवळ्याचा रस प्यायचा, दुपारी कारल्याची भाजी खायची, संध्याकाळी जांभूळ किंवा जांभळाच्या बियाचे पूड करून त्याचं प्राशन करायचं आहे आणि रात्री गुडमारचे हर्बल चहा भेटतो तो घ्यायचा आहे, तो पण वैद्यकीय सल्ल्यानुसार. जर तुम्हाला असंच मी आपल्या तुमच्या शुगर कमी करण्यासाठी हवं असेल तर मी तुम्हाला मोफतमध्ये डाएट प्लॅन बनवून देतो. त्यासाठी कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्हाला.